महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील कागल इथं नवा सीमा तपासणी नाका सुरू होतोय. खाजगी तत्वावर चालवल्या जाणाऱ्या या RTO checkpost नाक्याला लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनचा विरोध आहे. आज या संघटनेकडून तीव्र आंदोलन होणार होतं, पण राजारामपुरी पोलिसांनी लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष जाधव आणि हेमंत डिसले यांना स्थानबद्ध केल्यानं हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. मात्र भविष्यात तीव्र ताकदीनिशी पुन्हा आंदोलन करणार असल्याचं असोसिएशनच्या वतीनं सांगण्यात आलंय. Kolhapur जिल्ह्यातील कागलजवळ RTO border checkpost उभारण्यात आलंय. खाजगी कंपनीकडून या चेकपोस्टचं कामकाज चालणार आहे. परराज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या वाहनांची इथं तपासणी होईल. त्यामुळं मालवाहतूकदारांचा या चेकपोस्टला पूर्वीपासूनच विरोध आहे. तरीही बळाचा वापर करून कागलजवळचा चेकपोस्ट नाका सुरू करण्याच्या सरकारी पातळीवर हालचाली सुरू झाल्या आहेत. त्याविरोधात Kolhapur डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी एल्गार पुकारलाय. आंदोलन झाल्यास पुणे बेंगलोर महामार्गावरील वाहतूक ठप्प होऊ शकते. तसंच आंदोलनाला गंभीर वळण लागू शकतं. त्यामुळं Kolhapur जिल्हा पोलीस दलाकडून Kolhapur जिल्हा लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना स्थानबद्ध करण्यात आलं. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी रविवारी संध्याकाळी Kolhapur जिल्हा लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष जाधव आणि हेमंत डिसले यांना ताब्यात घेतलं. तसंच आंदोलनासंदर्भात त्यांच्याकडून लेखी घेण्यात आलं. त्यामुळं आजचं आंदोलन झालं नसलं तरी भविष्यात RTO आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुभाष जाधव यांनी दिलाय. तसंच चेकपोस्ट सुरू करण्याचा डाव हाणून पाडणार असल्याचं लॉरी ऑपरेटर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान सोमवारी रात्री उशिरा सुभाष जाधव आणि हेमंत डिसले यांची पोलिसांनी मुक्तता केली.